जरा हळदी कुंकवाचं आणताय. ते रांगोळीचे ते जरा जरा फक्त बघ तिथे दिसतंय का मागे.
काय?
मी रांगोळी काढते, दिसते का बघ.
हा, फक्त तेवढीच पट्टी दिसते त्याची.
हे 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 बसल्यावर बघ.
नाही काहीच, फक्त पट्टी येते.
नाही, तिकडे मच्छरची अगरबत्ती जरा लाव.
काय काय आहे?
हाय, गुड मॉर्निंग. सकाळचे 7 वाजले, आमची सगळी कामं आवरली. आता आम्ही कपडे धुणार आहे की नाही? काय करणार आहे बघ तिथं बघ.
चिव काकीला तंग करणार.
आता कपडे धुवायची फक्त राहिली, नाश्ता, देवपूजा झाली, सगळं आवरलं.
हा.
आता आमची चिऊ कशी पाया पडते बघा. हां हां, थांबा जरा. हां, चिऊ पाया पड. बंद कर. हा.
जर डोकं टेकवा.
थांब थांब, डोकं टेकव. जय बाप्पा करा. हा, पाया पडा असं. हा असं. देवा आम्हाला बुद्धी द्या. इकडे बघा, वाजव घंटी.
घंटी वाजव.
चिऊची देवपूजा चालली आत्ता.
हा. घे.
कर, पाया पड.
काय पण.
हा, बुद्धी द्या आम्हाला.
हा बाप्पा, लवकर शाळेला जाओ.
बास आता. हा,
हा.
आता इकडची पण उंबऱ्यावरती रांगोळी काढून झालेली आहे आणि कपडे झाले माझे. इकडे कपडे टाकले. कपडे झाल्यावरच काढते, कारण मग इथं ओलं होतं ना मग, त्यामुळं मग कपडे झाल्यावर काढली ती रांगोळी. अशी मस्त आता सव्वा सात झाले, देवपूजा झाली, आता नाश्ता. चिऊ कुठे गेली?
चूप.
हा, संध्याकाळचे वाजले 4 आणि नेहमीप्रमाणे आपला चहा आणि दूध गरम करायचं चाललेलं आहे. इथं मी किचन वाट्याजवळच थांबलेली आहे. चहा तर झालेला आहे, दूध टाकून घेते.
आणि मग चहा पिऊ आता, दूध होते गरम. मग बघू आता काय कामं करायची थोडीफार. थोडे झोपले होते आणि मग झोपेतून थोडंसं आता उठले, तर आता आळस आलेला आहे भरपूर, कंटाळा येतो. तर आता मग बघू चहा, मस्तपैकी चहा पिऊ आणि मग पुढचे कामं आपण करू. काय काय होतं बघू आता. तर मला फ्लावर आणि वटाणा सोलून ठेवायचा आहे, उद्याच्या डब्याची तयारी करून ठेवायची आणि आवरायचं मग हळूहळू. संध्याकाळची मग तयारी. 4 तर वाजले, तर लगेच आता 6 वाजून जाते. तर बाहेरचं झाडायचं होतं पण उद्या सकाळी झाडते. आता आवरले ना तर मग उद्या झाडते. आता बघू चहा पिऊन घेऊ. चहा झालेला आहे, आता फक्त दूध गरम व्हायचं आहे. ते पण होतं का दूध गरम होतं इकडे. त्याची साय काढून घेते. आधी ना फ्रीज होता ना, तर मग मी असं साय काढून आहे ना तूप बनवायचे. पण आता इकडं आलो तर आम्ही फ्रीज आहे ना तिथंच ठेवून आलो ना पुण्यात. तर मग साय मग अशी काढून खातो आम्ही, साय मग ठेवत नाही, नाहीतर भरपूर साय निघते आणि घरच्या घरी तूप छान होतं ते विकतचं तूप आणण्यापेक्षा. घरचं तूप असतं ना तर मग त्याचं मस्त लागतं. आता आईकडे वगैरे गेले की मग आणते, कारण त्यांच्या म्हशी वगैरे आहेत ना, मग तिथून तूप आणता येतं. पण इथं कसं मग विकतच आणावं लागतं. असं अमूलचं आणतो आम्ही. हे असं हा डब्बा आणतो असा, पण इतकं खायची इच्छा नाही होत ते. ते जे घरचं असतं किंवा आपण स्वतः बनवलेलं असतं ना ते छान असतं. चहा घेते मी.
मस्तपैकी असा चहा झालेला आहे. चला मग चहा पिऊ, मस्तपैकी काहीतरी खाऊ नाश त्याच्यासोबत आणि मग फ्लावर आणि ते साफ बघू. चहा पिल्यानंतर आत्ताच भेटतीये, 5:30 5:45 झाले, खूप वेळ झाला. आणि काल कसं यांना सरप्राईज दिलं होतं त्यांच्या साईडची काळं मसाल्यातलं वांगं बनवून. तसं मी आज पण एक छोटा प्रयत्न करेन. त्यांच्याकडं जसं काळं वांगं पण प्रसिद्ध आहे, म्हणजे छान बनतं, तसं डाळ बाटी पण हा प्रकार त्यांच्याकडं बनतो. तर मी प्रयत्न करेन. मी कधी बनवलेलं नाही, खाल्लेलं आहे, फक्त सासूबाईंनी बनवलेलं मी पाहिलेलं आहे थोडं. तर मी आता प्रयत्न करते. आता तिकडचं असं एवढं साहित्य नाही भेटणार, कमी साहित्यामध्येच मी बनवन, बघू आपण. आणि त्यांची पण कालच्यासारखी रिॲक्शन बघू आपण, त्याच्यावरती काय बोलतात ते, आणि बघू त्यांच्यासारखी बनते का आपली पण. प्रयत्न तर करू आणि मी तुम्हाला नक्की दाखवून कसं ते बनवतात. आता एवढं जास्त साहित्य नाही, थोडं आहे तेवढ्यातच पटकन बनवावं लागेल एका तासात. आणि चला तर मग बनवूया. हे असं मी पीठ मळून घेतलं, यात रवा घातलेला आहे आणि गव्हाचं पीठ आहे, धने आहे, थोडे बडीशोप नव्हती माझ्याकडं, जिरे घातले थोडे, आणि आपले काय बरं मला लक्षात येईना, ओवा घातला, मीठ आणि हळद असं घालून घट्टसर मळून घेते याला. आणि याला थोडा वेळ असं हे भिजत ठेवते, घट्टच मळायचा. तोपर्यंत मी वरणाची तयारी करते, डाळ लावून घेते. आणि मग हे थोडा वेळ भिजलं ना की मग ह्याच्या बट्ट्या बनवून घेते. बघू पटकन करून घेऊ, भात आणि वरण लावून घेऊ. तर इकडे डाळ ठेवले, इकडे भात ठेवलेला आहे आणि हे बट्टी उकळायसाठी पाणी. आता हे करून आहे ना, हे उकळलं ना की आत्या असं गोल गोल करून मग त्यामध्ये टाकायचं. मग ते उकळून त्याला चांगलं वाफवून शिजवून घ्यायचं आणि मग तेलामध्ये फ्राय करायचं. बघू हे जे असे असे गोळे करायचे, हे असे. आणि तिकडे कुकर होतं, हे असे असे गोळे करून घेते पटकन. कुकर बंद करते, झाली असेल डाळ.
तर हे पटकन असं जर छान झालं ना तरच मी अपलोड करेन, नाहीतर नाही. कारण कसं आहे, मला येत नाही ना, तर उगाच खराब नको कोणाचं. हे असं करून घेतलं. आता ते उकळलं काय बघते. तर हे उकळलं ना की टाकून देते. मी असं दिलं टाकून. आता बघते कसं शिजते, कसं होतं. लय गडबड झाली. हे आहे ना, अशा बनल्या, छान बनल्या तर छान. आता याला हे असं तळून घेऊ मस्तपैकी. त्यानं सांगितलं मी खिचडी बनवतीये. गरम होईना, गरम व्हायला पाहिजे जरा, मग जरा छान फ्राय होतं. हे असं फ्राय करून घेतलेलं आहे. हे असं झालं फ्राय केल्यावर. आता ते येते, बघू त्यांची रिॲक्शन घेऊया.
डाळ बट्ट्या बनवल्यास. ये हे
कसं झालं काय माहीत आता.
छान वास येतोय रे बट्ट्या, खरं छान छान होता.
हा
वाव, अरे वा, नाही छान छान, एक नंबर खरं.
कसं वाटलं? हा
डाळ बट्टी लय मिस करतो मी. हे फक्त आमच्या इकडल्याच लोकांना कळेल डाळ बट्टीचं प्रेम.
बघू आता.
हा.
असं खुसखुशीत झाली काय?
खुसखुशीत झाली, छान झाली, खरंच खरं शपथ. लय मिस करायचं रे.
हे का?
ठेसा,
हां, या ठेचा ही
डाळ बट्टी, बट्टी
अशी झाली आणि ही वरण, हे असं झालं.
वरण, ही डाळ बाटी वरण.
आता बघू आता त्याला कसं खायचं. ह्यातलं काढ, एवढं सगळं नको चुरायला, थोडं थोडं चुरूया.
आता आणि आता जरासं असं छान मऊ झाली आहे बघा.
झालं ना, असंच असतं ना,
हो, एक नंबर आहे, छान अशी चुरल्या जाते.
आहे ना.
बट्टी अशी चुरायची, डाळ टाकायची वरतं.
जरासं पुढं सरक, दिसत नाही कॅमेऱ्यात तू.
मी नाही दिसत?
नाही.
असं.
हे महत्वाचं आहे ते.
हा, बट्टी महत्वाची आज.
आणि हा चूर तेवढं जरा चूर्ण नंतर चुरू, आधी दाखवू ना पहिला.
बरं, आता एवढी एक.
कारण मला पण भूक लागली ना रे, लवकर लवकर चुरणार.
बरं थांब.
कसं झालं बघावं लागेल ना मला.
गरम आहे हा डाळ. वरण आणि घ्यायला पाहिजे.
हा, इतकं वरण बनवलं ना मी. वरण बनवताना व्हिडिओच नाही हे केलं, कारण चिऊ पण होते आणि मला खूप वेळ झाला, लक्षातच नाही आलं. ह्यात टाकलं मी चिंच आणि आपली साधी डाळ टाकली. कोणती? मसूर आणि ही मिरची आहे.
हे कोकम.
मस्त कोकम पण टाकलं.
आंबटपणा येण्यासाठी.
छान मस्त. हात काढा जरा. मी जरासं
आता हे असं चुरायचं छान. आता ते डाळ पूर्ण हे होईल, घट्ट होईल सगळं.
खाऊन बघा बरं कसं झाले. गरम आहे.
हो, गरम आहे डाळ अजून. खरं छान झाले खरं.
हा का?
एक नंबर.
बड्डे स्पेशल तुमच्या. कसं वाटते सरप्राईज?
खरं छान.
चला आता मी पण चालू करते जेवण, मग कालच्यासारखं भेटू.
आज झाली डाळ बट्टी आमची मराठवाडी स्टाईल.
<laughs> छान होतं.
एक नंबर.
कसं होतं?
एक नंबर झालं, एक नंबर खरं.
कारण मी पहिल्यांदाच बनवलं ना. तुमच्या तिकडे एकदा बनवलं होतं, पण तुमच्या मम्मी होत्या त्यासोबत. तसं सांगणार कोणी तर होतं, पण आता मी फक्त यूट्यूबला बघून बनवलं.
हो.
खूप घाई गडबडीत.
होय, सरप्राईज छान दिलं आता.
हा.
खरं मग लाफिंग बुद्ध होऊन जातो मग खुश झालं की.
<laughs> नाही खरं छान मस्त बनलं. मला पण इतकी आवडायची नाही ती, पण आज लई छान झाली ती. मी बनवली त्यामुळे झाली असेल.
हो.
<laughs> नाही, मस्त झाली होती.
लय दिवसांनी खाल्ली बा. 2 वर्ष झाले, 2-2.5 वर्ष, 3 वर्ष.
हा, दोन अडीच, हा 3 वर्षांनी तरी खाल्ली असेल. वाटलं होतं मी बनवलं असते.
हे बघ, विदर्भात नाही, आमचं खानदेशमध्ये, मराठवाड्यामध्ये डाळबट्टी हा असतोच.
हा, खानदेशमध्ये जास्त. हा, सगळ्यांनाच बनवते ना तुम्ही लग्नात, कार्यक्रमात वगैरे.
हो. लग्नात तर नाही, पण बाकी कार्यक्रमात शक्यतो असतोच. घरात पण काही काही तर मी म्हणतो महिन्यातून 2-3 वेळा तर बनणारच बनणार आहे.
संडे स्पेशल तर तुमचं तेच असतं ते.
हो, कारण की नॉनव्हेज कमी खातात.
नॉनव्हेज कमी खाते तिकडे लोक.
छान, एक नंबर झाली आज खरं.
मला पण छान मस्त वाटलं.
चला मग आता उद्या बघू उद्या काय बनवतो.
<laughs> आता लय झालं ना.
आता रेसिपी आठवणार नाही तुला.
हा, चला bye, good Night.
चला बाय, good night.
उद्या भेटू.